रुक्मिणी ग बोले देवा जनीचं काय नातं, मायेचं लेकरू वसतीला आलं होतं. मायेचं लेकरू वसतीला आलं होतं. विठ्ठल ग बोलती जनीला नाही माय, घेईन वसरी घासीन तिच पाय. घेईन वसरी घासीन तिच पाय. पंढरीला मी केली माय बाप पुसुईनी, आंघोळ करते आका चंद्रभागेत बसुनी. आंघोळ करीते चंद्रभागेत बसुनी. भरली चंद्रभागा चालली संपूर्ण, चालली संपूर्ण देवा पुंडलिकावरून. भरली चंद्रभागा नाव झाली अनवरी. पिरतीचा पांडुरंग शेला जरीचा वरी. पिरतीचा पांडुरंग शेला जरीचा वरी. भरली चंद्रभागा नाव येती नटत. सावळा पांडुरंग उभा तुळशी भेटात. सावळा पांडुरंग उभा तुळशी भेटात. भरली चंद्रभागा सारी बुडाली म्हातारी, सारी बुडाली म्हातारी देव झाला या उतारी. भरली चंद्रभागा तुंबले वारकरी, तुंबले वारकरी देव झाले नावकरी. तुंबले वारकरी देव झाले नावकरी. भरली चंद्रभागा चालली सुसाट, चालली सुसाट मधी पुंडलिक हसत. चंद्रभागेला आला पूर पंढरीला पडला वेडा. सोन्याच्या इटवरी विठू रुक्माईचा जोडा. सोन्याच्या इटवरी इटू रुक्माईचा जोडा. भरली चंद्रभागा उतार गनावेचा, उतार गनावचा संगपुत्र गजावचा. इटू देव म्हणे बाई रुक्मिणी सांभाळ घरदार, मला जायाचं आहे ग चंद्रभागेत नाववर. मला जायाचं आहे ग चंद्रभागेत नावेवर. भरली चंद्रभागा पाणी लागल चढायाला, बुडल पुंडलिक इटू रुक्मिणी सोडायाला. बुडल पुंडलिक आली रुक्मिणी सोडायाला. भरली चंद्रभागा धोंडा बुडीला नान थोर, इट्टलाचा जगा जनी धुतिया पायावर. इठ्ठलाचा जगा जनी धुतिया पायावर. रुक्मिणी धुन धुते इठ्ठलाचा गबाई झगा. तेच्या बीरान दरवळे चंद्रभागा, त्याच्या ग बीरान दरवळे ग चंद्रभागा. चंद्रभागेच्या कडेला सारी पताक झाली गोळा, सारी पताक झाली गोळा, आला देवाचा गोतावळा. चंद्रभागेच्या काठाला कथा करी ग इठुराया, नाव देवाच ऐकाया भरल्या घागरी उभ्या बाया. देवाचं ऐकाया भरल्या घागरी उभ्या बाया. चंद्रभागेचं पाणी ग आणूया ग रंजनात, आणूया ग रंजनात, देवता नेल भजनात. चंद्रभागेच्या कडला वाळूचा ग केला ओटा, वाळूचा ग केला ओटा, भजनाचा ग छंद मोठा. चंद्रभागेची पायरी मी चढते बारान, तुळशी मंजुरीचं माझ्या ओटीला तोरण. तुळशी मंजुरीचं माझ्या ओटीला तोरण. सया पुशी त्यात बाई पंढरी जाऊन काय केलं. चंद्रभागेच्या पाण्यानं देह भांड ग उजळलं. चंद्रभागच्या पाण्यानं देह भांड ग उजळलं. रुसली रुक्मिणी इठूशेजारी बसना, अबीर बुक्याची तिला दंगल सोसना. अबीर बुक्याची तिला दंगल सोसना. रुक्मिण बोलईते देवा साधू संताची लई गोडी, साधू संताची लई गोडी, माझी सवती बांधा माडी. साधू संताची लई गोडी, माझी सवती बांधा माडी. विठ्ठल बोलईते चल रुक्मिणी माडीवर, माळबुक्याचा बडी मार तुझ्या तेलंग्या साडीवर. माळबुक्याचा बडी मार तुझ्या तेलंग्या साडीवर. रुसली रुक्मिणी बसना पालखीत, फिरतीचा पांडुरंग रथावरून देई हात.
फिरतीचा पांडुरंग रथावरून देई हात. रुक्मिणी गरुसली बसली खिडकीत. सावळा पांडुरंग सगळी पंढरी हुडकीत. सावळा पांडुरंग सगळी पंढरी हुडकीत. रुक्मिण बोलते देवा कमरा बांधून काय केलं, कमरा बांधून काय केलं, तुळशी बनाला पाणी नेलं. रुसली रुक्माबाई इठल समजावी. वाड्याच्या मागे झाड झाड पतंगाचे लावी. वाड्याच्या माग ग झाड पतंगाचे लावी. रुसली रुक्माई सगळ्या पंढरीत नाही. विठ्ठल म्हणते हिच्या रागाला करू काय, विठ्ठल म्हणते हिच्या रागाला करू काय. रुसली रुक्माई गेली मंगळ वेड्याला. सावळा पांडुरंग जिन घालतो घोड्याला. सावळा पांडुरंग जिन घालितो घोड्याला. रुक्मिण लीन लेते लेते सोन्याची काकन, लेते सोन्याची काकन बडवे बसले राखन. लेते सोन्याची काकन बडवे बसले राखन. फुलांची बाई शेज बडव्यांनी केली दाट. सख्या इठूला रुतल रुतल फुलाचं देठ. सख्या इटूला रुतल रुतल फुलांचं ग देठ.
रुक्माईचं लेण नऊ नऊ तोळ्याच्या पाटल्या, नऊ तोळ्याच्या पाटल्या, कंगण्या हाताला दाटल्या. नऊ तोळ्याच्या पाटल्या, कंगण्या हाताला दाटल्या. रुक्माईची चोळी टाका टाका पडे ग लांब लांब. नामदेव ग शिंपी ग रेखितो गरुड खांब. नामदेव शिंपी ग रेखितो गरुड खांब. कस्तुरी महागली रूपयान ग तोळा. पांडुरंग माझा नेमाचा लावी ग टिळा. पांडुरंग ग माझा नेमाचा लावी टिळा. कस्तुरीचा गवास माझ्या अंगाला कोठून, माझ्या अंगाला कोठून आले इटूला भेटून. माझ्या अंगाला कोठून माझ्या इटूला भेटून. माझ्या इटूला ग बाई नका म्हणू सकाळा काळा, नका म्हणू सकाळा काळा, माझा तो सबजाचा ढाळा. नका म्हणू सकाळा काळा, तो माझा सबजाचा ढाळा. माझ्या घरी ग पावन आलं पंढरीचं हरी. चंद्राच्या वाचून उजेड पडला माझ्या दारी. चंद्राच्या वाचून उजेड पडला माझ्या दारी. आल्या गेल्याला पुशिते इटू दिसतो कुणावानी. सावळ त्याचं रूप दिसतो जवसाच्या फुलावानी. सावळ त्याचं रूप दिसतो जवसाच्या फुलावानी. धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.